आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आताची एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या देशातील कोट्यावधी शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केंद्र सरकारकडून दिली जाते. ही रक्कम प्रत्येकी दोन हजार रुपयांप्रमाणे वर्षातून तीन वेळा बँक खात्यात जमा केली जाते. केंद्र सरकार हे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे पैसे थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करते. पीएम किसान सन्मान निधी योजना ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत सतरा हप्त्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याची तारीख देखील सरकारकडून निश्चित झाली आहे. शेतकरी बांधवांची अठराव्या हप्त्याची प्रतीक्षा त्यामुळे संपली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून अर्थात Twitter हँडल वरून एक ट्विट करून या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. दिलेल्या माहितीनुसार देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या पाच तारखेला म्हणजेच शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून पीएम किसान निधी योजनेचा दोन हजार रुपयांचा अठरावा हप्ता शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा केला जाणार आहे. याचा लाभ देशभरातील जवळपास साडेनऊ कोटी पात्र शेतकरी बांधवांना मिळणार आहे. शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पीएम किसान निधी योजनेचे दोन हजार रुपये मिळवण्यासाठी अर्थात बँक खात्यात जमा होण्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा या योजनेचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.